बोलतंय का कोण? किती अनुभव येतात? ऍडमिन सुद्धा आपले काही अनुभव आले असेल तर सांगावेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 14 जानेवारीची संक्रांतीची माहिती सांगते थोडी. पहा, यंदाची संक्रांत बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाईल असं सांगता येते. 14 जानेवारी हे बुधवारीच आहे का आपल्याकडं? कधी? 14 जानेवारी 2026, आज 11, 12, 13, 14. बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. तर पहा, संक्रांतीचं वाहन आहे वाघ हे वाहन आहे, उपवाहन घोडा आहे, वस्त्र पिवळे वस्त्र नेसलेले आहे. मग त्या दिवशी महिलांनी पिवळे वस्त्र घालायचे नाहीत, हे लक्षात घ्या. त्यानंतर अलंकार मोती आहेत, हातात शस्त्र गदा घेतलेला आहे, लेपन केशराचं केलं आहे आणि काय खात आहे तर ती दुग्धपान करीत आहे. आणि त्या दिवशी संक्रांतीचा जो काळ आहे म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो त्या दिवशी. संक्रांत म्हणजे काय, दर महिन्याला संक्रांत येतात, 12 महिन्याला 12 संक्रांत असतात, पण ही संक्रांत विशेष का असते तर मकर राशीत सूर्याचा प्रवेश होत असतो, म्हणून ही संक्रांत आपण साजरी करतो. तर ही दुपारी 3:13 तुमचं ओवसायचं सुरू होणार. ज्या सौभाग्यवती महिला आहेत तर त्या 3:13 पासून ते सूर्यास्त किती वाजता आहे, 6:02 सूर्यास्तापर्यंत हे सर्व आहे. शक्यतो पुण्यकाळ आहे 3:13 ते 5 वाजेपर्यंत. तर पहा, संक्रांती उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जात आहे. गुळ आपण एकमेकांना वाटायचे आहेत. त्यानंतर दान आपण नवीन वस्त्र करू शकता, मातीची सुगड वगैरे दान करू शकता. तीळ आणि गूळ हे जास्त महत्वाचं आहे. तिळाचे पदार्थ त्या दिवशी जे काही महत्व आहे तिळाचं, तर तिळाचं 5-6 प्रकारे आपण त्याचा उपयोग करू शकतो. म्हणजे तीळ आणि तांदूळ बारीक वाटून त्यांना आपण स्नान करावं त्या दिवशी. त्यानंतर अंगाला ते तीळ तांदूळ लावावे, दुसरा उपाय. तिसरा उपाय, त्या दिवशी आपण तीळ <clears throat> हवन करतो पहा, त्या दिवशी संक्रांत, संक्रांत ही देवी आहे आणि देवीचं प्रतीक म्हणून आपण त्या दिवशी ललिता सहस्रामच्या प्रत्येक ओवीला आपण तीळ आणि मध किंवा तूप असं एकत्र करून, समजा तुपात जरी पांढरे तीळ टाकले तरी सुद्धा त्यानं तुम्ही हवन करू शकता त्या दिवशी. एवढं तिळाचं महत्व आहे. म्हणजे हे तिसरा उपयोग झाला. चौथा, तुम्ही एकमेकाला तिळगुळ द्यावे, तिळाचं दान करावं, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य देतो त्या दिवशी. आपण रोज जर सूर्याला अर्घ्य देत असेल तर त्या दिवशी त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकावे, म्हणजे ते सूर्याला आपण अर्घ्य देताना ते सूर्याला पण दान दिलं जातं, ते पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि असं म्हटलं जातं की <clears throat> उत्तरायण सुरू होईपर्यंत भीष्माने प्राण सोडला नव्हता आणि मग संक्रांतीनंतर त्यांनी हे केलेले, तर त्या दिवशी पितर भोजन पण सवासण भोजन पण खाऊ जीव घातलं जातं पहा, हे पण महत्वाचं आहे. आणि आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला ज्या काही सत्यनारायणच्या पूजा करतो तर ते 13वी सत्यनारायणची पूजा संक्रांती दिवशी केली जाते, तर प्रदोष काळात आपण ती करावी. संक्रांती दिवशी सुद्धा आपण सत्यनारायणची पूजा करत असतो, हे पण लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ. तर अशा पद्धतीने संक्रांतीचं हे महत्व आहे. दान करावं, हवन करावं, त्यानंतर गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपण सूर्याला अर्घ्य द्यावं, अंगाला लेपन करावं, म्हणजे आपण उटणं जसं लावतो तसं ती तांदूळ बारीक करून ते लावावं, त्यानं स्नान करावं, <clears throat> एकमेकांना तिळगुळ द्यावं, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.